नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार योजना पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. ऑक्टोबरचा हप्ता पैसे वाढवून देणार आहे शासन आणि या संदर्भातला नवीन GR जो आहे तो आलेला आहे. ऑक्टोबरचा हप्ता लाभार्थ्यांना जास्त मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात नवीन शासन निर्णय पुन्हा एकदा आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांसाठी खुशखबर देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला हवा असेल, वाढवून हप्ता हवा असेल तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट तर तुम्हाला पाहण्यासच मिळणार आहे, परंतु योजनेमधील सर्व बदल योजनेसंदर्भात घेतले जाणारे सर्व निर्णय तुम्हाला वेळच्या वेळी पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. तर सुरुवात करण्या अगोदर टाका सबस्क्राईब करून सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नवीन शासन निर्णय आलेला आहे. थेट शासन निर्णय आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून हा जो शासन निर्णय आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि शासन निर्णय कधी काढण्यात आलेला आहे तर 15 सप्टेंबरचा हा शासन निर्णय आहे. नेमका काय विषय आहे, शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे, पुढे आपण कंटिन्यू पाहूया. तर या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना, त्याचबरोबर स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी पुरवठा करण्यात येत आहे. आणि या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 ऐवजी 2500 रुपये म्हणजेच 2500 रुपये इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आलेली होती. आणि त्याच अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना म्हणजेच दिव्यांग बांधवांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 ऐवजी 2500 रुपये इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि त्याच अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देखील मिळालेली आहे आणि याचनुसार आता शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय काय आहे? संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500वरून दरमहा 2500 रुपये करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल.
सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपगार निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर पहा, फक्त दिव्यांगांनाच हे अनुदान जे आहे ते वाढलेलं आहे आणि या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येईल आणि सदरची वाढ जी आहे ती ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. ही जी लाईन आहे ती खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. पहा, शेवटची जी लाईन आहे त्यामध्ये इथं तुम्हाला पाहण्यास मिळत आहे सदरची जी वाढ आहे, कोणती वाढ, तर ही वाढ. तर या ठिकाणी पाहू शकता ही सदरची वाढ ऑक्टोबर 2025 पासून म्हणजे आता पुढच्या महिन्यापासून हे अनुदान वाढवून लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता फिक्स झालेलं आहे, ऑक्टोबरला लाभार्थ्यांना मिळणार आहेत 2500 रुपये. कुणाला? दिव्यांग बांधवांना. लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणत असाल, तुम्ही थंबनेलवरती टाकलेला आहे 2500 रुपये ऐवजी 4000 रुपये मिळणार ऑक्टोबरचा हप्ता. तर 4000 रुपये हप्ता कुणाला मिळणार आहे या संदर्भातली देखील माहिती पाहूया. तर पहा, ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर आता यावर्षी म्हणजे या महिन्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे, नवीन लाभार्थी योजनेमध्ये ॲड झालेले आहेत आणि या नवीन लाभार्थ्यांना ज्यांची KYC बाकी आहे, ज्या टेक्निकल बाबी बाकी आहेत त्यांनी जर टेक्निकल बाबी पूर्ण केल्या, KYC पूर्ण केली, त्याचबरोबर आधार DBT link केलं तर त्यांना सप्टेंबरचा हप्ता देखील जमा होईल 1500 रुपये आणि त्यानंतर हे 2500 रुपये. तर अशा पद्धतीने 4000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. कुणाच्या? दिव्यांग बांधवांच्या. तर यासाठी काय करायचं आहे, सर्वात अगोदर जर तुम्ही या योजनेमध्ये नव्याने सामील झाला असाल, नव्याने फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय करायचं, तर सर्वात अगोदर DBT link करून घ्यायचं आहे आधार, त्यानंतर KYC पूर्ण करून घ्यायचे आहे, तेव्हाच तुम्हाला योजनेचे पैसे मिळतील. आता 1000 रुपये वाढलेले आहेत, लाभार्थ्यांना 1500 ऐवजी प्रत्येक महिन्याला किती रुपये मिळणार आहेत? 2500 रुपये मिळणार आहेत दिव्यांग बांधवांना. आणि इतर जे लाभार्थी आहेत, विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, त्याचबरोबर वृद्ध व्यक्ती असतील, त्यांना किती मिळणार आहेत, तर 1500 रुपये त्यांना मिळतील. आता यांचं अनुदान देखील वाढलं पाहिजे. पाहू आता या संदर्भात शासन कधीपर्यंत निर्णय घेतो. सर्वांचं अनुदान वाढलं पाहिजे. ज्या पद्धतीने दिव्यांग बांधवांना 2500 रुपये प्रति महिना सुरू झालेला आहे ऑक्टोबरपासून, त्याच पद्धतीने या योजनेतील जे इतर लाभार्थी आहेत, दिव्यांगांबरोबरच विधवा महिला, आजारी व्यक्ती, त्याचबरोबर वृद्ध व्यक्ती या सर्वांचं अनुदान 2500 रुपये प्रत्येकाला प्रत्येक महिन्याला मिळालंच पाहिजे. आणि या संदर्भात शासन कोणता निर्णय घेईल हेही पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी काय करायचं आहे? तुम्हाला चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. नवीन शासन निर्णय लागू झालेला आहे आणि शासन निर्णयानुसार अनुदान वाढ ऑक्टोबरपासून देण्यात येणार आहे.